आजचा दिवस आणि आता आम्ही 7 चालतोय आणि खूप भारी वातावरण हायवे आहे साईडला चालतोय. आपल्याला शक्तीला आज आरामात थांबणार आहोत. मित्र जे आहेत तर दररोजप्रमाणे यंदाही थांबणार आहोत. आपण तयार करा. बघूया आजचा प्रवास. कांदोली, कांदोली गाव. अजून ऊन आहे, थोडा प्रॉब्लेम ऊन आहे आणि आता मी चालतोय. तर पुढे नाश्ता आहे आपल्या एका जागेवर, चोपड्या करायचा आहे. तर बघूया. साई भक्त फोटो क्लिक. ओम साईराम. मग वॉटर स्पोर्ट काय बा आमची वाडी ह्याचीच मग?
हा.
वॉटर स्पोर्ट्स का आमच्या घरात? हा, तुमची वाडी.
आम्हाला होतं ना नागावला.
हा, मग?
ते मामाने आहे ना तिकडे फिरावं.
बोटिंग, बोटिंग.
80.
एटीव्हीला तू होतास अरे का? चला, ओम साईराम. आणि आपले साहेब ते दोन पुढे भेटलेत. स्पीड लय भारी आहे. त्याला चालले आम्हाला टाकून, त्यांच्या पागेशी आम्ही जातोय. दररोजप्रमाणे आम्ही यंदाही या हॉटेलात थांबलोय. तरी आमचे साई भक्त आमचे आहे उज्जैल भाई, वडापाव, आमचा आप्या आणि सर्व साई भक्त.
त्यासाठी गेलाय.
फुल आहे आणि ऊन पण खूप आहे आणि गरमी पण खूप खूप आहे. तर चालतो आता पायी पायी.
इडली वगैरे तिथं खायला मिळते. खूप छान असतं. खूप भाविक इथं ते इडली वगैरे खाण्यासाठी इथे थांबतात. तुम्ही पाहू शकता, खूप गर्दी आहे आज इकडे. तर बघूया, एवढी ही लाईन खूप भारी असते.
सर्व पदयात्री साई माऊलींनी लेंडी बागेत पालखी ठेवल्यानंतर साईबाबा संस्थान यांनी ठरवून दिलेले नियम पाळा लावू नये. तसेच आपल्या गाडीवर भावपूर्ण श्रद्धांजलीचं बॅनर किंवा होर्डिंग लावू नये. रथ यांच्यामध्ये चालूनच पदयात्रा करावी. सर्व पदयात्री साई माऊलींनी पालखी सोहळ्यात डीजे अथवा उडती साई नोंद घ्यावी. सर्व पदयात्री साई माऊलींनी चालताना आपापसात शिवीगाळ किंवा
तुम्ही बघता लाईन बघितली आहे आणि खूप ते गर्दी असते, खूप भावक अवलंबून. साईराम. राम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. एवढी पब्लिक. साईराम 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 साईराम. साईराम बोला, साईराम बोला, साईराम बोला. आणि आपले हे नागावचे हे साई भक्त तर हे पण आहेत. आणि बाकी आपले माणसं आता बघू किती ते शकता बघा, इडली आणि डोसा आणि आमचा हा साई भक्त. अजून शहापूर 10 किलोमीटर आहे, म्हणजे आपल्या अजून 10 किलोमीटर अजून चालायचं आहे. खूप भरपूर आहे तरी पण साईबाबा चालतायत. चला बघूया पुढला प्रवास. आणि आमची माणसं गेले अर्धे पुढं, आम्ही जरा थांबलो मस्त इडली खायला. तर इडली खाल्ली होती आणि निघालो. तर ही आपली नागावची गँग आहे. हे पण काय बघताय, हे पण नागाव येतात. अजून 10-15 आहेत त्यांची माणसं. ऊन खूप आहे म्हणून आम्ही असं घेतलेलं आहे प्रत्येकाने. आणि पुढे पण आपली माणसं आहेत, ती आहेत ती पण नागावची आहेत मेन. साईराम.
चला, तर आता आपण शहापूर एंटर केले आहे आणि एक 1-2 किलोमीटर आपला आता हॉल्ट आहे, ते आपण थांबणार आहोत. तर बघूया पुढे रूमवर.
गाड्या करून मागून बोलला तर पहिल्यांदा आलोय. मला माहिती आहे आतमध्ये गाडी आहे का नाही नसते आणि.
तर आता ही जागा आमची आहे आराम करायची. आता इथेच आपलं जे काय असेल ते म्हणजे आंघोळ वगैरे आणि जेवण असणार आहे. तर आता जे आलाय बोर्ड, आपण चार्जिंग लावूया. चार्जिंग कमी आहे. नंतर पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया. ठीक आहे. जेवण वगैरे झालंय. आता चहा घेतली आणि आता मी निघालो पुढल्या खर्डीला. तर भारीमध्ये आहे आणि थंड वातावरण आहे एकदम भारीमध्ये. आणि सोबत चाललो आम्ही एकदम. आधी माणसं आपल्या पाठीमागे आहेत आणि आधी माणसं आपली पुढे आहेत. तर खर्डी प्रवास हे आहे. बघूया पुढे. साईमय आजचा दिवस तिसरा आणि हा प्रवास संध्याकाळचा. भारी वाटते. आजचा हा तिसरा दिवस खूप छान झाला हा प्रवास आणि पुढे पण होणार आहे खर्डीपर्यंत. तर हा घाट आहे थोडासा, म्हणून जरा चालायला थोडा अवघड होतोय, पण चालत राहू आणि शिर्डी वाट चालत. साईराम साईराम भावानो. तर आमचे हे भिवंडीकर आणि एक कामटेकर. कामटेकर आमचे हे नवीन आहेत पालखीमध्ये. तर काय म्हणता कामटेकर, कसं वाटते?
एकदम मस्त.
भिवंडीकर, काय म्हणता?
एक नंबर.
या वर्षी कशी आपली पालखी आहे? बोला बोला भिवंडी, बोला.
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय. जय. ओम साईराम.
जय साई.
ओम साईराम. थोडी साई सेवा करते. हा आमचा मित्र नवीन वर्ष आहे आणि थोडे साई सेवा. ए, भाजी घेऊन आली ही बोट. ती बघ कसली आली, बघ बघ, ती बघ बघ.
राम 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 राम.
राम साईराम.
आता आहे आता निवासाची वेळ आपली आहे. तर आता आपण आराम करणार आहोत मस्त इकडे. साहेब भक्त आले आता. हे काय? माऊली निशान थांबण्यात आहे म्हणून आता आम्ही थांबत आहोत इथे आणि खूप असे साई भक्त आरामाने थांबले इथे, तुम्ही पाहू शकता. तर आज आहे प्रवास खर्डीचा, तर बघूयात पुढे आता.
वाल्मिकी झाला वाल्या कोळी, साई कृष्णाची साई हे गोपाळांचे हो.